अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
की कोण जिंकते आजची गाडी, कोणाला मिळणार साडी. ओके, करायची सुरुवात. माऊली सगळ्याजणी एकदाच आवाज द्या, गणपती बाप्पा असं जेवल्यासारखं, मंगल मूर्ती. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. यस, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
ऋतुजा विष्णू काकडे.
ऋतुजा विष्णू काकडे. एकदा काकडे बहिणींसाठी टाळ्या वाजवा. वा वा वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बाई बिचारीने असा चेहरा केलाय की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले. तुम्हा सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या, पण हटके घेतला तर लगेच गिफ्ट हॅम्पर, गिफ्ट तयारच आहेत मागे. रमेश लागल तेवढे घेऊन जात जाताना. या बोला.
उंच डोंगरावर सोन्याची जेजुरी, त्यावर विराजले देव मल्हारी, वाघ्याला मिळाली मुरळीची साथ, विष्णुरावांसोबत केली संसाराला सुरुवात.
हा, नाव?
मुक्ता किशनराव पंढरकर.
हा,
मुक्ता किशनराव पंढरकर.
बर, धर सावकाश. वार आला तर दोघी धारा हिला. हा हा ना, बिचारी अशीच निघून जाईल. हा, पुढे.
नाव नाव घेऊ?
मग आता शिव्या देता बिचारी, मला विचारते आता नाव घेऊ का म्हणून. घ्या,
चालेल का? हिंदी घेतली चालेल.
कुठलंही घ्या, काय अडचण नाही. कन्नड म्हणला तरी चालेल. हा,
आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, नाव कितने भी सुंदर तो मेरे दिल के अंदर.
त्यांना म्हणा एखादा गुंता घेऊन राहा, तर का राहायची जागा आहे का? या जी, बोला वहिनी.
मनीषा सुमित ब्राह्मणकर,
मनीषा सुमित ब्राह्मणकर. कुठनं आलात?
बालेवाडी.
लय स्लो आवाज आहे. पुढे
पुढे काय उखाणा घेऊ?
नाही, पुढे का? उलाला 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 मालक. हा,
धान्याचं पोतं सुईने उसवले, धान्याचे
कशाचं पोत? धान्याचे का? बर. हा,
धान्याचे पोतं सुईने उसवले, सुमित रावांनी मला पावडर लावून फसवले.
तुम्ही सुद्धा पावडर लावेलच आहे. बाई काय आठ तास आहे हो गुलाब.
वहिनी नारायण नारायण म्हणल्यासारखं मागून ते बाहेर आलंय. काय नाव आहे तुमचं?
ज्योती लालू ठाकरे. ज्योती लालू ठाकरे.
ठाकरे. कुठं आले ठाकरे?
पाषाण.
आशान आले. वहिनी गुलाब दाखवा. हे प्लास्टिकचं आहे तरी म्हणलं सुकला कसं नाही, असा खडच आहे हो. येस जी, काय नाव आहे तुमचं?
ज्योती लालू ठाकरे.
ठाकरे. बरं, पुढे? ठाकरेच्या पुढे काय?
नाव घेते.
ठाकरे. हा, पुढे?
नाव घ्यायचं, नाव घ्यायचं ना.
हा, नाव घ्यायचं ना, व्हॉट्सअपला पाठवायचं, घरी जाऊन वाचतं नवरा बायको. कुठनं आले म्हणायचं तुम्ही? पाषाणवरनं आले. हा, कुठल्या गावचे?
बोरले वाघेवाडे.
वाघ्यावाडी. बा वहिनी लय भारी केलं, इथून एवढा कट मारलाय, माग गुलाब आहे, माग असा बुसुडा मारलाय. यस, पुढे बोला.
काशाच्या गलसात गुलाबी सरबत.
कशाच्या गायचा? हे गलास कुठं आलं वहिनी? इकडे हो. कशाच्या गलासात म्हणले?
कासाच्या.
काचाच्या वय. पुढं?
कासाच्या गलसात गुलाबी सरबत, लालू गेले पंढरपुरा, मला नाही करमत.
इकडे बघा, लगेच व्हिडिओ कॉल करायचं आणि बघायचं कुठं आहे, कळलं का? या. हा,
कल्याणी मयूर धारगे.
बरं, पुढे?
वृंदावनी कृष्ण वाजवतो बासरी, मयुरावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
केल्या पित्याने, गणेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, धन्यवाद. वहिनी साडी भारी हो, चमकतीये. इकडे कुठून आणली?
दुकानात ना.
हा, आम्ही चोऱ्या करतो ना, ह्या तेवढ्या दुकानात जाते. डेंजर आहे, पण छान ते सूट होते तुम्हाला, चकमक चकमक करते. येस, काय नाव तुमचं?
तेजल मनीष मोरे.
येस, पुढे?
नाव घ्यायचं.
हो, नाव घ्यायचंय.
गरम गरम भाजी सोबत
नरम नरम पाव. हा, तुमचा काय ते पावभाजीचा गाडा आहे का? हा, पुढं?
मनीषराव आहेत बरे, पण खातात खूप भाव.
तुम्ही बी थोडं थोडं. चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर क्या हुआ तेरा वादा. बिचारीचं एकच एक्सप्रेशन आहे का? काय नाव आहे तुमचं?
संगीता संजय माने. भाजीत भाजी मेथीची, संजय माझ्या फिरतीची.
भाजी करपून गेली ह्याची हो. हा बघा, काय बायकांचा उखाणा आहे का? या. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिले खिले जाए, सबकी पसंत निरमा. बघा ना, माग बघा ना कसं पांढरं शुभ्र दिसतंय एकदम. या, तुम्हाला हे सूट होतंय हॅरी पॉटर सारखं. काय नाव आहे?
दीपिका हेमंत मानमोडे.
काय मोडे? काय मोडे म्हणले?
मानमोडे.
अच्छा, मान मोडे. आता ओके आहे माझं, काय अडचण नाही. हा, पुढे.
पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी.
लक्ष्मी रोडला सेल लागलाय, आता जाऊन या. आता हा इथंच हवे का? थोडं पुढे या. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी.
टिंबटिंबांचं नाव घेते.
हेमंतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, धन्यवाद. येस जी, बोला.
सुशीला संदीप खोशे. उखाणा घ्यायचा ना.
नाही असं म्हणायचं, मेरे सौंदर्य का राज लक्ष. आता उखाणा घ्यायचा म्हणजे सगळ्यांनी तेच केलंय हो. का कोण म्हणलंय सकाळी 4 कापले ती संध्याकाळी 4 आहेत, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय, ते नाही म्हणले ना कोण? हा,
साडी घातली, मेकअप केला, आता काय करू बाय? संदीप रावांना फोन केला, रस प्यायला येतो का माय?
आणि रस प्यायला मला बाय. वन्स मोर घ्यायचा? ओके, हा जरा सावकाश बोला, तुम्ही लय फास्ट बोलतात. हा,
साडी घातली, मेकअप केला, आता काय करू बाय? संदीप पाटलांना फोन केला, रस प्यायला येतो का माय?
येतंय, मोगराला घेऊनच येतंय ते, मोगरानं कलेक्शन केलेलं आहे. या जी, होय ना, हसताय का? कार्यक्रम पाहता माझा? इकडे इकडे. हा,
तुम्हाला फॉलो पण केलं.
आता मी सुद्धा तुम्हाला फॉलो करतो. समोर तिकडे बघा, मी लगेच फॉलो करतो. हा, ए इकडे या. हा. काय नाव म्हटले तुमचं?
सविता ढेबे.
ढेबे. आणि ते दुसरे ढेबे तुमचे वाले हे ढेबे, मी विचारायचं ते कोणते ढेबे?
कुठले?
अहो ज्यांच्यामुळे वाटोळ झाले ते ढेबे. हा, चांगलं झालंय ना, मग त्यांचं नाव कोण घेणार?
तळ नाही झालं. मी घेते ना.
घ्या ना. मग त्यासाठी काय मी बाई कामाला लावायची? बोला.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरोधात लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. माती दगड झाले तर सह्याद्रीचं होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर शिवाजी महाराज हसत हसत म्हणणारा शिवा काशीलकार होऊ दे, आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. सचिन रावांचं नाव घेते, तुम्हा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
बाई ए इकडे ती गाडी बघा. यस, जाऊ माग. ह्यांना एक बक्षीस दे रे. हा, लगेच देऊ. अजय बक्षीस. अगं संध्या आण ना. छान उखाणा घेतला बरोबर, पण हा उखाणा माझ्या युट्यूबवरचा आहे.
हो, तुमचंच बघून पाठ केलेला आहे. तुमचंच ते बघून पाठ केलं.
मीच उखाणा हा तयार केलेला, लिहिलेला मीच आहे, माझ्या युट्यूबवर आहे. ते मला कट टू कट म्हणणं मग छान वाटलं. खूप सुंदर हा उखाणा मी लिहिलेला आहे स्वतः. मनापासून धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा. आनंद वाटला. या सोनूची मम्मी बरे आहेत?
हो.
येस. सोनू आहे तुम्हाला?
आहेत ना.
हा बरं. आणि सोनूचे पप्पा कुठे आहेत?
तिकडे.
नजर के सामने. छान आहे कलर टीव्ही. सोनू सांभाळतोय ना? तेच ना, पाहिलं की. वा वा. बिचारीने कामाला लावलंय सोनूच्या पप्पाला. बोला.
सोनाली मारुती चिलवाड.
सोनाली मारुती चिलवाड. हा
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, मारुतीरावांसाठी आई वडील सोडले.
बर. आता माघारी जात नाही?
नाही.
नाही, लव्ह मॅरेज आहे.
नाही, अरेंज मॅरेज आहे. काही वेळेला जायचं, बाकी इकडेच.
अच्छा, बाकी इकडेच. काय कार्यालयाची सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे?
नाही हो, तुमच्यासाठी आलो आम्ही.
मग इकडेच म्हणलं, मला कार्यालयातच राहिलाय का काय? वा वहिनी, पार्लर तुमचं आहे का मेकअप मॅन तुम्ही आहेत? इकडे बघा, तुम्ही होते I think माझ्या शोला. कुठे होते?
माहेरी माझ्या.
कुठे आहे तुमचं माहेर मला काय माहिती?
फाटा.
हा तिकडे तिकडे. इथे कशा मग?
इथे मी राहते म्हाळुंग्याला.
अच्छा, मेकअप भारी केलं. पार्लर आहे का?
नाही.
नाही, फाउंडेशन बरोबर बसले हो. बऱ्याच जणीचं फाउंडेशन ढासळतं, यांचं बरोबर आहे एकदम. येस, हे डान्स पण छान करतात. येस, बोला काय म्हणता?
बरं आहे. नाही, बरं आहे ना.
नाही बरे दिसतंय की, त्यात कुठं काय म्हटलं त्याच्या पुढे.
काय म्हणता म्हटलं, म्हटलं बरं आहे.
हा पुढे
रागिनी दत्तात्रय मार्तंड. सचिन दादाचा घेऊ का ना, कारण की प्रत्येक
घ्या घ्या, हो घ्या घ्या.
हा,
हा तुम युट्यूबवरला आहे, तुमचंच उखाणा आहे हा पण.
माझ्या युट्यूबवर खूप सारे उखाणे आहेत. येस, बोला. हा,
कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा, नाव घ्यायला अभिमान वाटतो सचिन दादा आपला मर्द मावळा.
एकदा टाळ्या वाजू द्या, छान उखाणा घेतलं. येस, वाव. वहिनी स्ट्रेटनिंग केलंय का? आहे ना, भारी दिसतंय. काय म्हणतात?
काय ड्रेसला का? अनारकली. अनारकली.
डिस्को चलीवाली. एकदा टाळ्या वाजल्या, छान ड्रेस घातलाय त्यांनी. येस, दत्ता सर मॉन्टाज घ्या तुम्ही. जी बोला.
पुणे ते गिरवली पेरला रसून.
एक नंबर खोटं बोलताय. अक्का सगळं डांबरी रस्ता, कसा लसूण पेरणार?
पुणे ते गिरवली पेरला लसूण, मी बसले शेतात रुसून, शरदरावांनी मला आणले बुलेटवर बसून.
अच्छा, शरदराव समोरच आहेत का? त्यांचंही स्वागत आहे. शरद दादा, मनापासून धन्यवाद. हे काय?
व्हॉट्सअप.
कॉटसेट. अच्छा, कार्यक्रमाला चालतो घातलेला? वा वा, त्यांनी नवीन आणल्याहून घालून आल्या त्या, नाही तर चालत नाही तो कॉटसेट. हा बोला.
मीना सचिन काळे. उखाणा.
हो.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. सचिन रावांचे नाव घेते.
सूर्य. ओके सर, परेड सावधान. बोला.
श्वेता सचिन कुलथे.
श्वेता
सचिन कुलथे.
ओके, पुढे.
शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी.
चुकलंय. आधी स्वामी घ्या, मग साई घ्या, मग आई सांगा, असा उखाणा आहे, बरोबर ना?
वेगळा घेणार.
मग वेगळा घ्या, चला. हा
शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी, सचिनरावांचं नाव घेते, स्वयंची आई.
वहिनी, करोनातले तिन्ही डोस झालेत का तुमचे? उखाणा असा आहे. हा हा, चुकलंय का बरोबर आहे? वहिनी म्हणून चुकलंय म्हणून सांगत होतं की उखाणा चुकलाय. हा
भीती वाटते.
वहिनी, का दंड नाही तुमच्यावरती कुठला? हे आहे का? हा बोला,
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, स्वयंची आई.
सांगा तुम्ही कोणाची आई? आणि मग स्वयंच्या पप्पाच नाव कोण घेणार? ते नाव सोडूनच दिले बिचारीनं. हा
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, सचिनरावांचं नाव घेते, स्वयंची आई.
हा, यस जी कहो.
भावना अभिजित साळे.
तुमचं स्पीकर फाटलाय.
आवाज तसा.
अरे बाप, मला ऐकू दे ना यार, यार काय करावं यार बापूला. नवीन आहे का बापू? हा, तुमचा आवाज तसा आहे, गाणं नाहीत ना म्हणत?
माझा आवाज तसाच सर. नाही नाही.
म्हणू नका, ह्यांचं गाणं ऐका. हा
आधुनिक स्वयंपाकघरात शोभतो डायनिंग टेबल, अभिजित रावांच्या नावापुढे लावले भावना नावाचं लेबल.
हा बात आहे, वा जी बोला.
विधी अक्षय खैरे. जीवनाच्या वाटेवर सुखदुःख दोन्ही असावे, अक्षय रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
ते वडाला फेऱ्या मारा, ते होऊन जात. येस.
सोनाली आशिष खैरे. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, आशिषराव आले
हा, जीवनाला आली
गोडी.
वैदिक बसून बोलू का उभा राहू?
उभं राहू. शीतल अनिल कानसकर. जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, अनिलरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वहिनी इंस्टाग्रामला आहे?
अमृता शुभम सुतार.
इंस्टाग्रामला आहे? घरी गेल्यावर एक रील बनवा, गुलाबी साडी आणि
One bottle two glass.
चकण्यामध्ये काय?
शेंगदाणा.
म्हणजे या तयारीने आलेले आहेत बरं. हा, पुढं 1 बॉटल 2 ग्लास.
शुभमराव आहेत फर्स्ट क्लास.
वा, धन्यवाद जी.
सुरेखा संतोषराव इंचुरे. जन्म देते मातेने, पालन किते पितेने.
हातपत झाले. हा,
जन्म देते मातेने, पालन करते पितेने, संतोषरावचं नाव घेते पत्नी या नात्याने.
येस.
मनीत मनी काळे मनी.
म्हणे म्हणे नंतर आधी तुम्ही सांगा कुणाची जणी. मनीच म्हणायला लागले बिचारी. हा,
मनीषा सूरज मिसाळ. मनीत मनी काळे मनी, सूरजराव माझ्या मनाचे धनी.
वा, धन्यवाद. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? अंगणवाडी. तुम्हाला माहिती आहे का, साडीचं पदर जर उजवीकडून डावीकडे असं असेल, अंगणवाडी, बचत गट, शाळेच्या मॅडम अशा. वहिनी ऐका ना, अजून पुढे यायचंय मला. इकडे इकडून इकडे असेल तर नगरसेवक, ग्रामसेवक अशा. डायरेक्ट कमरेला असेल तर भानकुदळे असतात. काढू नका, काढू नका. त्यांनी डायरेक्ट उपसून काढला हो, म्हणजे त्याच्यावर जजमेंट लावता येतं. जी बोला.
स्वाती अजिंक्य सावंत. ताठ होते मान उंच होते नजरा, ताठ होते मान उंच होते नजरा, अजिंक्य रावांचं नाव घेते करते छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
धन्यवाद.
खूप सुंदर जी. वहिनी तुमचं कधी झालं?
2006.
6 म्हणलं तर 19 वर्ष झाली ना हो. आणि मी कधीपर्यंतच्या बोलवल्या होत्या?
माहिती नाही.
अहो कधी सांगितल्या होत्या? 10 वर्ष. तरी म्हणलं जुनं कॅसेट आहे नाही, असू द्या. हा बोला. हा नाही जाऊ नको, सासरा राहू द्या, दीर राहू द्या, तुम्ही बोला.
जाऊ का? रोहिणी चंद्रकांत कांबळे.
त्यांची चूक नाही, त्या म्हणलं मेकअप उतरायच्याच जाऊन येऊया. हा
असं नाही, तो ओरिजिनल आहे.
बाई चमकताय का बसा, सरळ सरळ खोटं बोलताय, ते ओरिजिनल आहे. असं वरच्या वर काय टॅप करताय का? बा राहू द्या वहिनी, छान दिसते. हा
सिंदखेड राजा माझं माहेर, आई जिजाऊंनी मला 7 जन्माचा दिला चंद्रकांत सारखा आहे.
वा. या वहिनी, तुम्हाला एक भाऊ म्हणून प्रश्न विचारू? नक्की? जेवले का? तसं नाही हो, खाऊन पिऊन राहा, तब्येत खराब नाही झाली पाहिजे. बाकीचं काही झालं तर तब्येतीची, हो तसं नाही, काळजी घ्या तब्येतीची, आहे ना हो? तुम्ही त्यांच्या मागोमागच आहे, तुमचा नंबर येणार आहे.
मैत्रीण आहे.
वा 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 वा. दोघी जणी टू व्हीलरवर जात जाऊ नका, हा ना, टेन्शन व्हायचं. बोला
विद्या हेमंतवर.
सर का इकडं, ह्याच्या इकडे नकोच का? बरं इथून इकडच्या मागे बसा म्हणे, दिसत नाहीये, बसा माऊली तिकडच्या. हा बोला विद्या
हेमंतवर. मंगळसूत्राच्या दोन वाटी, सासर आणि माहेर, हेमंतरावांनी दिले मला सौभाग्याचा आहे.
हा
मोहिनी सागर इंगोले. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते मोहिनी लक्ष द्या सारे. झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला मोती बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, टाकते पदर घालते वारा,
हे सकाळपर्यंत होईल ना हे? हा ना, मग पहाटेपर्यंत हेच चालायचं. पुढे
टाकते पदर घालते वारा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात कुलपे, सात कुलपांना सात चाव्या. उघडते दार पाहते आत, अत घरात मधघर, मधघरात पलंग, पलंगावर
चला चहा पिऊन येऊ. हा ना, हा मधल्या घरात
मधल्या घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटात वाटी, वाटीत साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना केली मोठी खटपट, फिरायला घेतली फटफट.
काय आवाज हो बिचाऱ्यांना.
पहिल्यांदा पाहिलं शिराळ, शिराळात पिकतो चुना, पाहिलं स्टेशन पुन्हा, पुणे स्टेशनाची काय सर, पाहिले मी मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात मासिके. पाहिले मी नाशिक, नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या. पाहिल्या मी अजिंठाच्या लेण्या, अजिंठाच्या लेण्या फिरायला रुपये लागतात 5. पाहिला मी बिरोजेचा कैलास, पिरोजेचा कैलास फिरताना हरवला माझा चेल्ला. पाहिला मी देवगडचा किल्ला, देवगडच्या किल्ल्यात करते उपवास, उपवासाला केली भगर. पाहिले मी अहमदनगर, अहमदनगरात बांधला हरशी. पाहिली मी बार्शी, बार्शीत दिली दिल्ली. पाहिली मी दिल्ली, दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर.
ती जी मॅडम आली ना हिरोईन, ती एक तासापुरतं बजेट घेऊन आले बिचारे. तुमचा उखाणा एक तास चालला तर लय कार्यक्रम बाकी आहे हो. कधी चालू केलंय बिचारे. वहिनी, शिक्षण किती झालंय तुमचं?
MCom.
मग नोकरीचं बघा, हे कुठे पाठ करत बसले. नवऱ्याचं नाव एवढं आहे, एवढं काही सांगायची गरज आहे? बरं, यम यम दिल्ली हा पुढं.
दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर. पाहिले मी कोल्हापूर, कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस आहे. सागररावांचे नाव घ्यायला मला मुळीच नाही बाई आळस.
नाही ते दिसलं ना किती मोठं. हा, एवढ्यामध्ये वहिनी 2-4 जणांचा अभ्यास पूर्ण झाला असता हो. हे तुम्हाला लगेच बक्षीस एवढं छान म्हणल्याबद्दल. हा, जमलं बाबा. हा,
प्रियंका प्रतीक मोकाटे.
जमलं का यांच्यासारखं?
एवढं नाही जमलं.
मध्ये मध्ये फक्त हळदी कुंकू टाका, दक्षिणा ठेवा, एवढंच म्हणायचं राहिलं होतं. पूर्ण मंत्र म्हणले त्यांनी. हा,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रतीक नावांचं नाव घेते सचिन दादांच्या वाढदिवसाच्या दिवशी.
वा, धन्यवाद.
सारिका निलेश क्षीरसागर.
तुम्ही होते ना होम मिनिस्टरला? हा, तरी म्हणलंच बाई, पाहिलं कॅसेट, मला चेहरा पाहिला पाहिला लक्षात राहतो वहिनी. बस बोला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, निलेश रावांचं नाव घेते. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. चला या बाळा लवकर यावरती. हा,
पुष्पा यशवंत मेमाने.
कहो ना कहो. हा,
इंग्रजीतून सूर्य चंद्राला म्हणतात म्हणून यशवंतरावांचे नाव घेते मेमानेंची सून.
1 2 3 4.
बचना ए हसीनो.